किती क्यूट आहे. Aesthetic Durva versus village Durva.
बसलेलो गपचूप इथे.
सगळ्यांनी वेगळे घेतले तरी एकाच ठिकाणी येऊन बसलेत. Bye bye.
Bye.
Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आता निघतोय गावी जायला. ओके, आम्ही आता निघतोय. आम्ही आता जियाला बोलवू. चाललो आम्ही, चाललो
काय कुठे चाललो?
गावी.
मी पण येते.
बाय बाय जिओ. तुला काय आणू गावावरून? जॅकफ्रूट?
हो.
अरे तू तिला का देते चप्पल? अरे चावी द्यायला सांगितली एक्स्ट्रा.
मला यायचं आहे ना.
हगी हगी. Bye bye.
Bye.
आपण भेटू हा संडेला.
मला यायचं आहे.
आमचे नेबर. हाय. दिसत नाही कशी कुठे? हाय.
हाय.
मस्त आहे. पण करते मी. ओके, सो आता बसमध्ये बसलो आम्ही आणि आम्हाला वाटलं की ए सी आहे, because mostly sleeper तर ए सीच असतात. आणि नंतर आम्हाला आता इथे येऊन कळालं की ओपन ए सी दिली आम्हाला, म्हणजेच ए सी नाही आहे. पण ठीक आहे, पण खूप सुंदर ट्रेन आहे, लाईक सॉरी बस आहे. आणि या मी खूप एक्सायटेड आहे. माझी नेबर दाखवते मी तुम्हाला. ही बघा, खतरो के खिलाडी फुल. हे बघा. आणि बोलते माझ्या मावशीशी. सगळ्यांनी वेगळे घेतले तरी एकाच ठिकाणी येऊन बसलेत. ए लाईट आहे तिथे, लाईट लाव. रात्री मम्मी काहीतरी वेगळंच दाबलंस. Morning everyone. पण एवढी थंडी आहे इकडे, लाईक इथे गरमीचा जी नाही आहे. आणि माझा आवाज कळाला असेल की माझा घसा बसलाय, because झालं मला तब्येत माझी खराब झाली आहे. आता आम्ही जस्ट घरी आलो आहे.
लवकर आठव.
<laughs> मी कालपासून करते आणि हे लोक इथे असे गावच्या लोकांसारखेच एकदम बसलेत.
बसलेलो गपचूप इथे.
आयुष्यभर जा रेन डान्स. कोणता शॉवर घे, शॉवर, नॅचरल शॉवर.
माझी खुर्ची पण भिजली.
कुर्ती खुर्ची, अच्छा मेरे कुर्ती काय घातली?
खुर्ची.
पप्पा चला आता आम्ही आता धुणार आहे सगळं, आमचं फेवरेट काम.
काय कुठे बसू आता मी?
Aesthetic Durva versus village Durva. ते फेक या साईडला फेक म्हणजे ते पाणी इथे
ए ड्रम पुढे होता ना?
हा बस
अरे
इथून हे पण नाही
हा ध्रुव, ड्रम पुढे होता का इथे होता?
पुढे होता. बस झाली.
Trying so much.
आमच्याकडे इन हाऊस काय बोलतात त्याला, इन हाऊस हेल्पर आले आहेत आमचे घरातलेच. हे बघा. आणि मम्मी साईडला हो ना, पूर्ण जागाच घेतलीस तू.
हे घे माझे पुढे कर.
आणि माझे पप्पा तिथे काहीतरी करतात. वाव, मी इथे हे करते.
एवढा बस का? हा बस झालं.
आणि तू काय करते? टाइमपास.
हे बघ,
कुठे करते?
हे लाव.
हा नारळ. थांब जरा, अगं थांब ना.
नारळ आणि दोन आहे.
एव- चला नवीन हेल्पर आली आहे.
नाही नाही, हे ओलं आहे.
अरे मग हे काम कर, ह्याच्यावर लाव ना, ह्याच्यावर लॉक करतो.
नको ते व्हॉइस कॉपीराईट लागणार.
गायला लय जड आहे.
मेरे को नींद आ रहा है भाई. हे भाई गाना लगा, मेरे को नींद आ रहा है.
गप गप, ते बघ भिजलं. अरे असं की एवढं हळू कोणी केलेलं?
ए तुका उचलली आहे.
कमॉन कमॉन, ही बघ दुसरी.
ए
आता युट्यूब वर जाणार आहे मावशी.
ए कसली दुर्वा मारेन मागे.
ए नाही, ए आणि बी नाही. ऊ टाकणार मी.
स्टुडंट स्टुडंट बघतील.
कर कर, अरे कर ना. ऊ, ऊ. एकदम गाणं वाईब करून सगळे काम करतायत. मी माहिती मी अ, काहीतरी चार तास झोपली. म्हणजे मी जेवायच्या आधी झोपलेली, त्यानंतर जेवली, त्यानंतर आ- परत झोपली. आता उठली आणि संध्याकाळ झाली. आणि ऑफकोर्स संध्याकाळी आमच्या इथे सनसेट बघायच्या ऐवजी पाऊस बघतो आम्ही. पण छान आहे एकदम. असं दिसणार नाही because एकदम हलका पाऊस आहे, पण आहे पाऊस असे. आणि हां, आमचा झुला दाखवते. आम्ही दर टाईम लावतो झुला इथे. जस्टच खाली झाला. डॉलीला विसरले असतील. आई ग, कसले क्यूट आहे. अय्यो किती क्यूट आहे. हाय,
रामनवमीला गेले आणि बरोबर नऊ झाली.
नाही, मी काय नाही करत आहे.
कळलं का दुर्वा? सितार खाते बघ.
बे, घे घे, हे घे. हा बघ, हा बघ, असा हा सगळ्यात जास्त वर उभा राहून राहून बघतोय कोण आलंय. अरे हं, घे.
हा, उत्सुकता आहे त्याला, कोण ब्लॉगर आली आहे बघायचं.
हं, घे. हे बघ, हे बघ, तो बोट घेतला, बोट घेतला, बोट घेतला तो.
हे बघ, ते बघ.
<laughs>